Audio Jungle.
अगोदरचं जे आहे ते यात्रेमध्ये ज्या ओबीसी संघटना आहेत त्या सगळ्या ओबीसी संघटना जिल्हा जिल्हाभर आम्ही एकत्र करत त्यांचं असणारं वंचित बहुजन आघाडी प्रेरित एक समन्वय समिती त्या ठिकाणी करतो आणि त्या समितीमार्फत आणि ही आदिवासी समिती जी आहे आत्ता त्या त्याच्यामार्फत आम्ही इलेक्शन लढतोय अशी परिस्थिती जास्ती. आम्ही कसं जाणार हे आम्ही तुम्हाला सांगितलं.
तुम्ही.
मनोज जरांगेची जी मागणी आहे की आम्हाला म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी जी मागणी आहे त्या मागणीला प्रत्यक्षात राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा आहे. दुसरं त्याच्याबरोबर काँग्रेस पक्ष असणारा मत. मागच्या लोकसभेमध्ये आपण असं पाहिलं तर एकतीस उमेदवार हे मराठा समाजाचे निवडून गेलेले आहेत लोकसभेला. विधानसभेमध्ये तेच रिपीट झालं तर मेजॉरिटी जी आहे ती पूर्ण मराठा समाजाची मेजॉरिटी होईल आणि ती मराठा समाजाची मेजॉरिटी झाली तर त्या सभागृहामध्ये ठराव मंजूर करणं सोपं जातं. की ओबीसीची मागणी आहे की जनगणना झाली पाहिजे, ती जनगणनेची मागणी आम्ही मान्य करतो आणि जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओबीसीची टक्केवारी किती आहे ती कळत नाही, ती टक्केवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे सभागृह ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देत आहे. हा ठराव तिथे झाला तर ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी थांबलं आणि म्हणून आम्ही असणारा ओबीसी ओबीसी सर्व ओबीसी समूहांना असणारा हे करतोय की विधानसभेमध्ये किमान ओबीसीचे शंभर आमदार असले पाहिजे तरच तो ठराव त्या ठिकाणी थांबू शकतात अशी परिस्थिती आहे. दुसरं ओबीसीना आम्ही असणारा म्हणतोय की आरक्षणाच्या जागा ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. म्हणजे एस सीचे आरक्षण असेल किंवा एस टीचं आरक्षण असेल ते ओबीसीच्या मतावरती निवडून गेले तर ओबीसीच्या बाजूने मतदान करतील आणि ते जर मराठा समाजाच्या बाजूने मतदान करून घेतले तर ते मराठा समाजाला मतदान करतील. त्याच्यामुळे ओबीसीने एस सी एस टीच्या राखीव जागा ज्या आहेत याला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांनी मतदान केलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. मी सर्व ओबीसीना असणारा आवाहन करतोय की बीजेपी तुमचा मित्र नाही, बीजेपी तुमचा असणारा दुश्मन आहे.
धोक्यात धर्म आलेला नाही तर धोक्यात आरक्षण आलेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष आम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने आहोत आणि जरांगे पाटलांच्या विरोधी आहोत असं कुठेही स्टेटमेंट आलेलं. सोनार, कुंभार, लोहार या सगळ्या समूहाने जे आहे, इतर जे ओबीसी आहेत त्या सगळ्या समूहाने एक गाठ बांधली पाहिजे की जोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला पाठिंबा मिळत नाही तोपर्यंत त्या पक्षांना आम्ही मतदान करणार नाही, ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. हे आवाहन मी सगळ्या ओबीसीना करतो. या एकतीसच्या एकतीस आमदारांनी, सॉरी एकतीसच्या एकतीस खासदारांनी जरांगे पाटील यांना जाऊन भेटून आले आणि तुमच्यामुळे आम्ही निवडून आलोय असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे हे कुणबी जरी म्हणत असतील तरी तुम्ही मतदान कोणाच्या बाजूने करणार? विधानसभेमध्ये कुणबी समाजाचा आमदार निवडून गेला तर माझा ओबीसी यांना असणारा आणि ओबीसी आता हा सवाल विचारतात आहे की आपण जर कुणबी यांना निवडून आणलं तर हा कुणबी मतदान कोणाच्या बाजूने करणार? जरांगे पाटलाच्या बाजूने मतदान करणार की ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने मतदान करणार? हा सवाल आता असणारा ओबीसी स्वतःहून करायला लागलेला आहे. त्याच्यामुळे ही दरी जी आहे ती वाढली आहे हे इलेक्शन पुरती असं मी त्या ठिकाणी मानतो. ओबीसी समाजच जे म्हणतोय ते मी फक्त आर्टिक्युलेट करतोय की त्यांचं म्हणणं असं आहे की कुणबी समाज हा आपल्याबरोबर राहणार नाही, तो मराठा समाजाबरोबर राहील असा धनगर, माळी, तेली, नाभिक, त्याच्यानंतर असणारा कुंभार ही सगळी मंडळी म्हणायला लागली. मी म्हणत नाहीये. आता कुणबी समाजाने त्यांना आश्वासित केलं पाहिजे की आम्ही मराठ्यांबरोबर जाणार नाही, ही त्यांची जबाबदारी. ज्या अर्थी तुम्ही असणारा बैठकीला येत नाही आणि स्वतःचं मत मांडत नाही याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तुमचा जरांगे पाटील यांना असणारा पाठिंबा आहे हा सरळ सरळ त्याच्यातला असणारा निकष निघतोय. नसता तर त्यांनी भूमिका आतापर्यंत मांडली असती. ज्या ज्या पक्षाला गरज वाटते तिथे घेतील. Thank you.